नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय गीते, अक्षय हायटेक नर्सरी, निफाड, नाशिक. शेतकरी मित्रांनो, गेल्या चार ते पाच वर्षापासून आपण सर्व प्रकारचे भाजीपाला रोपं आपल्या नर्सरीमध्ये बनवून उत्कृष्ट दर्जाचे रोपं शेतकऱ्याच्या बांधावरती देतो. त्यामध्ये आत्ता सध्या हिवाळी हंगाम चालू आहे. टरबूज लागवड सगळीकडे खूप कमी प्रमाणात होत आहे. आत्ता जो मागे पाऊस झालेला आहे त्या पावसामुळे कुठेही कोणाचे क्षेत्र तयार नाहीये आणि त्याचा निश्चितपणे तुम्हाला टरबूज प्लांटेशनमध्ये फायदा होणार आहे. सध्या आपल्याकडे विराट या व्हरायटी तयारमध्ये रोपं आहे. तुम्ही रोपांची क्वालिटी बघू शकता, ग्रीननेस बघू शकता, एकदम डिसीज फ्री रोप आहे आपल्याकडे. रोपाची ग्रीननेस बघू शकता, रूट झोन पूर्णपणे व्हाईट आहे आणि काडी पण जो स्टंप पाहिजे असतो तो पूर्णपणे मजबूत आहे. अशा प्रकारची मित्रांनो तुम्ही जर रोपं तुमच्या शेतामध्ये लावली तर मॉर्टॅलिटी येत नाही, डम्पिंग येत नाही आणि पूर्णपणे एक समान रोपाची वाढ असल्यामुळे प्लॉट पण एकसारखा चालतो. सध्या विराट ही व्हरायटी आणि विजय ही व्हरायटी गेल्या आपण एक दोन वर्षापासून शेतकऱ्यांपर्यंत दिलेली आहे. सगळ्यांना एकदम चांगले रिझल्ट आलेले आहे. त्याच्यामुळे आता आमच्याकडे हे पण रोपं टाकलेले आहे, हे सगळे रिपीट कस्टमरसाठी आहे. हिची खासियत अशी म्हणजे की हिचा टॉलरन्स खूप चांगला आहे, जेणेकरून हिच्यावरती रोग येत नाही. आणि व्यापाऱ्यांमध्ये सगळ्यात मेन गोष्ट पाहिजे असते ती म्हणजे कलर. ह्या व्हरायटीला अर्लीपासून कलर यायला सुरुवात होतो आणि जे ब्रिक्स म्हणजे गोडवा पण चांगला असतो. त्याच्यामुळे निश्चितपणे इतर व्हरायटींपेक्षा तुम्हाला एक ते दोन रुपये व्यापारी निश्चितपणे रेट पण चांगला देतो. तर इथून पुढे काही बुकिंग वगैरे करायचे असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.